हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज सकाळ सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. त्याचं कारण आहे की आज 1 ते 1.5 महिन्यानंतर दीदी घरी येणार आहे, कारण सध्या ती आमच्याजवळ इथे नाही आहे, कामानिमित्त बाहेर आहे आणि 1.5 महिन्यानंतर ती आज भेटायला येणार आहे. त्यामुळे सगळे घरातले आम्ही खुश आहोत. शर्विल तर खूपच खुश आहे आणि शर्विलला ती काही काही वस्तू घेऊन येणार आहे. त्या काय आणणार आहे ती त्याला उत्सुकता आहे. चला आता ती वैभववाडीतून निघालेली आहे, स्टँडवरती येईल. मी आता निघाली तिला आणायला.
Zero reaction.
शरू, ए शरू, काय लावलंयस?
आवाज कमी कर रे.
कार्टून.
बंद केलंस कार्टून?
और वास्तव में पहाड़। अब ये सब खाने का समय खा सकते हैं। हाँ, क्यों नहीं, लो यह खाओ। धन्यवाद, तुम बहुत अच्छी हो।
बॅग घे इकडून, कॅमेरा.
का मी का घेऊ? त्यात माझं साहित्य असेल तर घेते.
असं आलेलं बॅग घेतात.
नन्हा सा।
पाण्याचं.
आज तुम्हारी किस्मत मुझे देना चाहिए।
अरे उठ, टाक तोडून टाकती बॅग.
तुम इसे शेयर करोगी? इसके तो तुम सपने देखो। तुम बहुत बदमाश हो।
मूर्ख.
हाँ, मैं कुछ करती हूँ।
आल्या आल्या सुरुवात.
अब ये चाल होगी।
काय बघत होता?
तुला असं ढकलायचं असतं, असं पुढं करायचं असतंय.
मेरा है, ये मेरी बेबी है। ओह, ये कितना शर्मनाक है।
बघ, पडणार, परत पडणार, परत पडणार, परत पडणार. मुली नंबर 1.
1.
अरे जरा थांब तरी. ते बघ
तर बॅगला काय होऊ दे, बघ बघ मग.
काय करतोय? कसला शर्ट बघतोय? अरे जरा थांब तरी.
हा तेच आहे, तेच आहे, काढते. हा तेवढंच आहे. आणि उठ, साईडला ठेवतो. तेवढंच आहे म्हणलं तर ते काढ, त्याच्यात ते हे आहे, मिठाई आहे.
काढ. तो एक शर्ट डोक्याला गुंडाळा, एक कमरेला गुंडाळा,
साईज मोठी झाली वाटतं.
एक पायात घाल.
उभा राहा बघू.
त्याच्या साईडचे शर्ट कसे काढले?
छे नाही, कानापेक्षा एक साईज मोठी आणली.
बघूया इकडे.
घालतो की थांब गेला.
हा?
घालतो ना.
इतर वेळेस कपडे मी घालायला लागतात आणि आता तू कसं काय घालायला लागलायस?
शर्ट मला घालता येतं. बाबू कष्ट आहे बाबू.
ए बाबूराव का स्टाईल
बाबू कष्ट.
बघूया. जरा लहान पाहिजे होता रे.
बाबू.
Baggy shirt.
आणि इकडे बघू मला बसतोय का?
हा त्यातला एक माऊल दे, बसतोय का बघूया.
तो ब्ल्यू वाला दे, ब्ल्यू वाला, ब्ल्यू वाला जरा मोठा आहे.
बसणार माऊला, माऊला परफेक्ट बसतोय तो.
आणि इकडे. मी बघते आणि इकडे इकडे मी बघते आणि.
सकाळपासून सांगते शर्ट घाल शर्ट घाल, घातला नाही आणि आता दीदीने आणलेलं नवीन शर्टच घालून झोपलेला आहे. पहिल्या पेमेंटमधून दीदीने घरातल्या प्रत्येक मेंबरसाठी केलेली ही खरेदी.
मम्मी म्हणाली मी हे करते.
तर पहिलंच पेमेंट आहे त्याच्यामुळे तिने सगळ्यांना कपडे घेतलेले आहेत. दीदी लागलेली इकडे फणस फोडायला, शरीराला फणस खायचा आहे, त्याला काय दम निघेना झालेला आहे. जिथे मारलं तिथेच मारते. कच्चा आहे काय ग?
नाही.
दीदी आलेली असल्यामुळे आज दुपारचा मेनू आहे ओल्या काजूची भाजी. काजू इथे मी फोडून गरम पाण्यात टाकलेले आहेत, त्याच्यावरच्या साली काढून घेते आता. वाटपासची सुद्धा इकडे तयारी करून घेतलेली, वाटप सगळं आता भाजून घेते, लावून घेते आणि मग करते काजूची भाजी. तयार झालेली इकडे आपली काजूची भाजी. ओल्या काजूची भाजी म्हणजे आहा मस्तच. चला जेवलं वगैरे आणि उद्याची 2.5 किलोची रसमलाई केकची ऑर्डर आहे, त्याच्यासाठी दूध गरम करून ठेवलेलं आहे. दूध इकडे फाडून सुद्धा ठेवलेलं आहे, ते फडक्यात घट्ट असं बांधून ठेवलेलं आहे, कारण मला त्याची रसमलाई करायची आहे, रसमलाईचे गोळे करायचे आहेत. तर फडक्यामध्ये हे असं फाडून ठेवलेलं दूध मी बांधून ठेवलेलं आहे. एका साईडला रसमलाईमध्ये घालण्यासाठी दूधसुद्धा गरम करून ठेवलेलं आहे. आणि आत्ता बनवणार आहे मी मँगो लस्सी. त्याच्यासाठी हे आंबे काढून ठेवलेले, स्वच्छ धुवून वगैरे आंबे घेतलेले आहेत. ते बाहेरून ऊन असं छान खिडकीतून किचनमध्ये येतं. मँगो लस्सीसाठी आंबे काढून ठेवलेले आहेत. आता लस्सी करते, लस्सी पितो आणि माळावरती फिरायला जाणार आहोत. 2-3 दिवसासाठी दीदी आलेली आहे, त्या घरात 2-3 दिवस खूप छान छान अशी वेगवेगळ्या रेसिपी असणार आहेत. दीदीने पहिल्या पेमेंटमधून सगळ्यांसाठी खरेदी केलेली आहे. 2-3 दिवसासाठी आहे, रविवारी ती परत रिटर्न जाणार आहे. तर चला लस्सी करते, त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्ही सुद्धा या लस्सी प्यायला. तर ह्या नोटवरती हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. परत भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. बाय.